ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024. 2 ते 8 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात कौटुंबिक वादविवाद, गैरसमज कदाचित वाढतच राहतील. आपण खूप प्रयत्न करतात की त्यामधील व्यक्तीच्या, ज्येष्ठ व्यक्तींच्या, जोडीदाराच्या मनातले गैरसमज दूर व्हावे, आपली बाजू त्यांना कळावी, आपले मत त्यांना कळावे, आपले प्रेम त्यांना कळावे, आपली घुसमट त्यांना कळावी. तर या सगळ्या गोष्टीतून थोडासा त्रास होऊ शकतो, ती कदाचित कळणार नाही आणि वेळ वाया जाणार आहे. किंवा आधी एखादे घडलेले जुने प्रकरण पुन्हा डोके वर काढतील किंवा त्याच प्रकरणामुळे सतत सतत आपल्याला बोलले जाईल, टोमणे दिले जाईल, त्याच्यातून आपल्याला त्रास होऊ शकतो. या काळात आपण कोणाशी वाद न घालता, वाद न करता शांत राहणेच आपल्यासाठी सध्या हिताचे ठरेल. त्यामुळे आता त्यांच्याकडे बोलून वाद घालून जो वेळ आपण फुकट घालणार आहे त्या वेळेमध्ये आपण कामं करा, आपले कर्तृत्व सिद्ध करत राहा. कालांतराने काही गोष्टी नीट होतील.
परंतु आता वाद करत राहिल्यामुळे त्यांना ते कळणार नाही, पटणार नाही आहे, कारण ती वेळही नाही आहे, तर त्यामुळे वेळ फुकट जाऊ शकते. कालांतराने आपल्याला न्याय नक्की मिळेल, परंतु आता केलेला एखादा वाद किंवा एखादी काही गोष्ट सिद्ध करण्यासाठी केलेली धडपड किंवा चिडचिड किंवा एखादी गोष्ट कृती ही आपल्याला समाधानकारक ठरणार नाही आहे. हे मिळणं थोडंसं कठीणच आहे, पुन्हा तेच सांगतोय. त्यामुळे अशा गोष्टीत वेळ न घालविता पुढील कार्यासाठी, पुढील आपल्या वाटचालीसाठी, पुढील आपल्या सगळ्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न करा आणि कामे करत राहा. ज्यांना आपले पटत नाही त्यांच्याशी जास्त वाद घालायला जाऊ नका. शक्यतो आपण बोलणे या काळामध्ये टाळा. जिथे आपल्याला मान नाही आहे तिथे जाणे टाळा, की कारण आपल्याला वाटते प्रत्येक वेळी तिथे जाऊन आपल्याला मान मिळेल, वेगळं काहीतरी मिळेल, वेगळं काहीतरी होईल, पण ते घडत नाहीये. सतत सतत तुमचा तिथे अपमानच जर होत असेल तर अशा गोष्टी करणे किंवा अशा ठिकाणी जाणे शक्यतो आपण या काळामध्ये टाळा, भले ते आपलीच लोक असू दे. शास्त्र काय सांगताय, जर एखादी व्यक्ती त्रासात असेल, दुःखात असेल तर त्यांनी न बोलवता आपण त्या ठिकाणी जावे, हे योग्य आहे. परंतु एखादी व्यक्ती आनंदात आहे, समारंभामध्ये आहे, तर तिथे बोलवल्याशिवाय अजिबात जाऊ नये. तर अशा गोष्टीतून थोडा आपल्याला त्रास होऊ शकतो. आपलंच आहे म्हणून तिथे जाल आणि तिथे कदाचित आपला अपमान होऊ शकतो. तर ज्यांच्याशी पटत नाही त्यांच्याशी बोलणे टाळावे. या सर्व सांगितलेल्या गोष्टीचा आपण अवलंबन करा, नक्कीच आपल्याला सुखी आयुष्य किंवा सुखी दिवस किंवा काही सुखकारक गोष्टी घडवून घेता येतील, घडतील आणि समाधान सुद्धा या काळामध्ये प्राप्त हे फॉलो केल्याने होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 5 आणि 7, शुभ अंक आहे 3 आणि रंग आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊच शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी हे दिवसातून 8 वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनः. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल. तर त्रिनिकाल जर 8-8 वेळा म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते 8-8 वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा.
त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला 2 मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला 5 मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो. ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असं काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.